हो का? हे पाठीमागचे मागे पडले बघा. आता तुम्ही वाजू नका टाळ्या, तुम्ही वाजवल्या. हे वरच्या टाळ्या कशा वाजतात बघू बरं जरा, बघा बरं. तुमच्याकडे बघितलं की तुम्ही वाजूला लाव आणि तिकडं बघितलं की तिकडं वाजूला लाव. आता मी कुणकड बी बघना गेलं, बाबांनी आपल्या सगळ्याला नाशिकमध्ये या ठिकाणी एकत्र केलंय, त्याच्याबद्दल दोन्ही बाजूला ही पण काही टाळी मला काही बरोबर वाटली नाही. टाळी कशी वाजली पाहिजे हे बघा, फक्त ऐका, टाळ्या वाजू नका. आता वाजवा म्हणलं तवाच वाजवा. तुमची नुसती टाळी वाजल्याबरोबर पोलीस यंत्रणा सजग झाली पाहिजे. आणि म्हणजे अशी टाळी तुमच्यामध्ये धमक कशी आहे त्याच्यावर सरकार सगळं माहिती घेतंय बरं का, गृह विभाग. तुमच्यात जोश असला तरच सरकार ते लक्ष देणार आहे. त्याच्यामुळं आपणाला तुकाराम बाबांनी या ठिकाणी बोलवलंय. कुठं बोलवलं तर नाशिकमध्ये गोदा काठावर. पण गोदा काठावर आपणाला आणलं कुठं? ईदगाह मैदानावर. कुठं का आणणार, पण नाशिकमध्ये गोदामाईच्या कुशीतच आपण आलेलो आहोत. म्हणून एकदा अशा प्रकारे टाळी वाजवा की प्रशासनाला आपली दखल आजच घ्यावं लागल.
बोला पुंडलिक पंढरीनाथ गाडगे महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज.
आता कसं आहे, आम्ही काय बोलणार आहोत तुम्हाला माहिती आहे. भाषण तर खूप झालेत, पुन्हा पुन्हा भाषण, रटाळ भाषण, तेच तेच वाक्य, तेच तेच शब्द. आपण पण किती दिवस ऐकणार, कंटाळलो आपण. त्याच्यामुळं आता या गोदामाईच्या तीरावरून, या पवित्र ईदगाह मैदानामधून महाराष्ट्राला आपल्याला संदेश द्यायचा आहे, सारा युवा यहाँ है, एकनाथ मामा कहाँ है.
मी म्हणेन, सारा युवा यहाँ है, देवा मामा कहाँ है? जोरात म्हणायचं. पोलीस डिपार्टमेंटला कळलं पाहिजे, हे भाच्चे आल्यात, हे भाच्चे आलेत. अरे हे नेमकं कोण आहेत? हे मुख्यमंत्र्याचे भाच्चे आणि भाच्या आल्यात पोलीस डिपार्टमेंट बांधवानो. अरे सारा युवा यहाँ है, अरे सारा युवा यहाँ है. एकनाथ मामा, मग नंतर अजित मामा. अरे सारा युवा यहाँ है, अरे सारा युवा यहाँ है, अरे सारा युवा यहाँ है. अजित मामाला तर काही घेणं ना देणं काही आहे का या बादशाचं बादशाचं? शेतकऱ्याला उलट सुलट बोलणं. त्याच्यामुळं भावानो, बाबा, आपली परिस्थिती कशी झाली आहे सांगतो. आता ही जी संख्या आज अपेक्षेपेक्षा नक्कीच कमी आहे, त्याच्याबद्दल काही नाही, पण जेवढी आहे तेवढी काही कमी नाही, हे तितकंच खरं आहे. काय झालं, एवढे कष्टानं मेहनतीनं सगळे आलेत, जे आलेत त्यांच्या पुढेच तुम्ही नाराजी व्यक्त करत होतो म्हणून मी तुमच्यावर नाराज झालतो. नाही नाही नाही, आत्ता.